सगळ्यांना रामकृष्ण हरी महान संत श्री श्रीगुरु रामचंद्रजी बोधले महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपल्या सगळ्या भक्तांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो आमचं हे नशीब म्हणावं लागेल की गिरी महाराजाच्या माध्यमातून आम्हाला हे निमंत्रण मिळालं हा सुवर्ण योग आमच्या हिंदशिबात आला या ठिकाणी व्यासपीठावरती महाराष्ट्राचे धाकटी भंडारी श्री क्षेत्र नारायणगडाचे मठाधिपती शिवाजी बाबाजी हे पण उपस्थित आहे बंकटस्वामी मठाचे मठाधिपती लक्ष्मणजी बाबा मिंगडे महाराज हे उपस्थित आहेत ज्यांनी आमचे दोन वर्षे कीर्तन चालवले ते आमचे गिरी बाबा आवटे बाबा आता बाबा बिलाई मोठे कोर नाव घे इतके घ्यायचं म्हणलं खेळ पांगण बाकीच्या रामकृष्ण हरे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे सभापती महोदय श्री नामदार रामजी शिंदेसाहेब ही या व्यासपीठावरती आहेत मला सांगितलं तुम्ही अगोदर बोला नाही शिंदेसाहेब बोला म्हणून सांगितलं राज्याची परंपरा वारकरी संप्रदाय शिकवतोय आम्हाला टिकवायची किमान श्लोक राजमाता अहिल्या देवळी होळकर यांचे वंशज म्हणून तरी त्यांचा सन्मान करणं आमची जबाबदारी अगोदर म्हणलं तुम्ही बोलू नका मी आधी बोलतो आणि दुसरा सन्मान तुमचा ऐका तुम्ही महाराष्ट्र राज्याचे सभापती आमच्या राज्याचं शासन चालवण्याचं उच्च सभागृह चालवण्याची जबाबदारी तुमच्या खांद्यावरती आहे या दोन विषयात तरी तुम्हाला सन्मान देणं ही आमची जबाबदारी म्हणून सगळ्या शेवटी तुम्ही बोधले बाबाजींनी बाबाजींकडे निरोप पाठवला की यायला लागतंय बाबाजी मला येत नाही उठता चालता आणखी आत्ताच सुट्टी झाली म्हणून याच पवित्र कार्यक्रमातून महाराष्ट्रातल्याही सगळ्या जनतेला सांगतो की तुम्हाला वाटत मी कार्यक्रमाला आलो म्हणजे उद्यापासून कार्यक्रम सुरू झाले तुम्ही परत मला फोन करताना आणि आजार करताना तुमच्या पाय पडून सांगतो कार्यक्रम सुरू झालेला नाहीत नसता तुम्ही म्हणताल या आता इकडं आमच्या गावाला असं झालंय ते कार्यक्रम मला चालता फिरता येत नाही गिरी बाबाजींनी सांगितलं की आपल्याला जावंच लागतंय बुधले बाबाजींचा शब्द मोडायचा नाही म्हणलं येतो कणत कणत येतो म्हणलं पण येतो म्हणलं आणि आधी तो उपस्थित राहिलो कारण हा कार्यक्रम काय बाकीचा बोलायचा नाही आहे नाही तर मग आमच्या का गोळ्या सुरू झाल्या का कुंकड धडा धड दड़ चालू होते जशी पुढून गोळी असून तशी इकडून असते पुढून खुसकी असली तर लई बोलत नाही समजा आम्ही पण जशी बरी बुरी असली तरी ठोकलाच मग इकडून त्याच्यामुळं ती जागा काही नाही वारकरी संप्रदायाकडून ज्ञान परंपरा संस्कृती शिकवण्याचं काम चालतं आणि ती आमची जबाबदारी शिकणं आणि ती आम्ही शिकत राहतोय बाबाजी तुम्ही सांगितलं ते खरं आहे देवानेच माझ्या तोंडून वधून घेतलं का माझ्या जरा दयानं सांगितलं मला माहीत नाही वाटलं आपण जगावत समाजासाठी कोणी मर्दी मरतो कुणी कुणाला अटॅक येतो मरण तर कसं येतं सांगता येत नाही परंतु लिकेबाळीचे लेकरा बाळांचे चाललेले हाल यांच्या डोळ्यातल्या आस्रुपुसनं आपली जबाबदारी कोणाची तरी आहे नाही कोणी उचलत तर आपण उचलू येऊन येऊन मरण येण्याच्या पुढं काय होईल म्हणून मी ते वाक्य काढलं होतं आलो तर तुझा नाही आलो तर या समाजाचा आणि शेवटी मला त्या निष्ठेनं लढावं लागलं आणि मी बोलतो ते, ते शेवटपर्यंत करतो आज कसं का होईना अठ्ठावन्न लाखातून तीन करोडपर्यंत समाजाचे लेकरं आज लाभ घेत आहेत लढून लढून रक्त जाळून शरीर झिजून झिजून शेवटच्या क्षणाला का होईना शेवटच्या क्षणाला शब्द वापरतोय पडोनी साहेबांनी मराठवाड्यातल्या मराठ्यांचा जे आर काढला पण आणखीन लागू नाही लागू आहे पण प्रमाणपत्र वाटत नाहीत आणखीन नाही थोडं दुखून हाय तेवढं जमलं तर बघा तुमचं घुसून ठेलंय म्हणा आमचं अगोतीला तुमचं अगोतीलाय दोघाच दुखून सारखंच काय तुम्ही कसा खा समाजाच्या जीवाच्या रेट्यानं आपल्या जिद्दीमुळं आपण कुणाला मॅनेज झालो नाही फुटलो नाही कधी पैशाचा कधी पदाचा मोह घेतला नाही म्हणून आज लाखो पोरं नोकऱ्यात शिक्षणात जायला लागले मला सांगण्याचा उद्देश बाबाजी तेच होता की कोणाला तरी निष्ठेनं वागावं लागेल पैसा हा गव नये पद हे गौन येत या मायभूमीवरती आणि या मायभूमीचे विचार घेऊन चालायचं ठरलं तर या मायभूमीने त्रास सहन केला पण आपल्याला अन्नधान्य उगवण्याची क्षमता त्या मायभूमी जमिनीनं ठेवली तसं समाज आपला मायबाप आहे मायभूमी त्यावरती असणारे लेकरं दुःखी आहेत त्यांना जर सुखी करायचं असलं तर कोणाला तरी आपल्याला प्रामाणिकपणानं कष्ट करावं लागतील तर सोन्यासारखे लेकरं आनंदाना सुखी समाधानानं जगू शकतील हा जातीवाद नाही आहे कोणाला काय वाटतं त्या अपेक्षा एखाद्याच्या लेकराला आयुष्याचं शिक्षणात नोकऱ्यात भविष्य घडवण्यासाठी जर आरक्षण लागतंय तो जातीवाद नाही आहे तुम्हाला जर आता राजकीय स्वार्थापट स्वार्थासाठी काही बोलायचं असेल तर त्याला आमचा नाविलाजे पण हा जातीवाद नाही आहे हे गोरगरिबांच्या लेकरांच्या वेदना आहेत आणि त्या आम्ही जाणल्यानंतकतेनं लढलो आहे या पवित्र मंडपातून या पवित्र जागेहून एवढंच सांगतो मी शेवटपर्यंत लढणारे राहिलेलं सुद्धा मिळवणारे गरिबाचे लेकरं मोठे करणारे त्यात काही शंका नाही पुन्हा एकदा श्री गुरु महान संत यांच्या रामचंद्रजी महाराज बोधले यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रकाशजी महाराज बोधले महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो धन्यवाद रामकृष्ण हरे